नमस्कार मित्रांनो, मी सचिन मंडलिक. आज आनंदोली येथे माझ्या राहत्या घरी कंपाऊंडचं काम चालू होतं. जनरली कंपाऊंडचं काम काही बिगारी काम असलं ना, आपले महाराष्ट्रीयन लोक कमी आणि UP Bihar पर राज्यातले भरपूर लोक आपल्याला आढळतात हे काम करण्यासाठी. आणि त्या लोकांना अशी मराठी ना बोलता येत नाही किंवा ते बोलण्यासाठी ते लाजतात. पण आज आमच्या इथे जो कारागीर आलेला होता तो मणिपूरवरनं आलेला होता. त्याला बघून आम्हाला आश्चर्य वाटलं आणि इतका सुंदर मराठी बोलत होता की एखाद्या चांगल्या मराठी माणसाला देखील लाजवेल. मी त्याच्याशी मगाशी संवाद साधला, पुढे व्हिडिओमध्ये आपण ते बघणारच आहोत. परंतु ह्या व्हिडिओ बनवाय मागचा आमचा उद्देश असा आहे की तुम्ही महाराष्ट्रात येता, ही तुमची कर्मभूमी आहे, इकडनं तुमचं पोट पाणी चालतं, तर इथल्या लोकांना रिस्पेक्ट द्या, या भाषेला, मराठी आमच्या भाषेला रिस्पेक्ट द्या. सगळ्यांनी मराठी बोला, मराठीचा सन्मान हा देशाचा सन्मान आहे. जय महाराष्ट्र. काय दादा तुमचं?
दीपक सिंह.
दीपक सिंह.
हो.
कधीपासून इथे राहता?
2004 पासून.
अच्छा, तुम्हाला महाराष्ट्र मराठी भाषा बोलायला आवडते?
हो, सगळं आवडतो मला.
आणि तुम्ही सगळे लोक तिकडे असता, मग इथं कसे काय आले तुम्ही, कधी आले?
ते 2004 पासून आले मी.
हा.
ते माझं हे आपला ते आपला दाजी ते आपला देवळाली केमला आहे.
अच्छा.
ते त्यांनी घेऊन आला होता मला 2004 पासून.
मराठी भाषा आवडते का?
हो, आवडतो ना मला.
अच्छा, खूप लोकांना आहे ना महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही, त्यांच्यासाठी काही संदेश द्याल का?
हे आपला कर्मभूमी आहे. जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.
ओके.